शेगावच्या या काकूने केला मकर संक्रांतीचा भारी देखावा. असा देखावा पाहून तुम्हीही दंग व्हाल. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात आणि हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या महिन्यात येणारा शेतीप्रधान सण आहे. या सणाचा सौर कालगणनेशीही संबंध आहे. मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला आठवतात ते तिळगुळाचे लाडू. हा सण जवळ आला की प्रत्येकाच्या घरात तिळगुळाचे विविध प्रकारचे पदार्थ बनवायला सुरुवात होते. तसेच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचीही परंपरा आहे. या सणाची चाहूल लागताच आकाशात रंगीबेरंगी पतंग आपल्याला पाहायला मिळतात. महिला नटून थटून एक दुसऱ्याच्या घरी वाण घ्यायला जातात. महिलांचा सगळ्यात आवडीचा सण म्हणूनही संक्रांत हा सण ओळखला जातो. या सणाला असंच काही नवीन नवीन करावं अशा उद्देशाने बुलढाणा जिल्ह्यातील सौ उषाताई सूर्यकांत सपकाळ ह्या मागील 4 वर्षापासून आपल्याच घरी विविध देखावा मकर संक्रांतीला सादर करीत आहेत. पहिल्या वर्षी कोरोनामुळे एकही सण साजरा करता आला नाही, त्यामुळे सर्व सणाचा देखावा एकाच वेळी त्यांनी सादर केला होता. यावर्षीही त्यांनी बाईचा जन्म कसा असतो हे सुरुवातीपासून आपल्या देखावातून सादर केले आहे. त्यांचा हा देखावा पाहून शेगावमध्ये त्यांच्या देखाव्याची प्रचंड चर्चा होत आहे. बातम्या 24 तास न्यूज, शेगाव, बुलढाणा.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू हार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटक तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज, रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडाभर. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, तिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा.
हां, माझे नाव सौ उषाताई सूर्यकांत सपकाळ, शेगाव तालुका, जिल्हा बुलढाणा. मी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवते. पहिल्या वर्षी कोरोनामुळे कोणतेच सण साजरे करता नव्हते आले, तर मी त्यावर्षी पूर्ण एक वर्षाचे सण साजरे करून तो देखावा सादर केला होता. त्यामध्ये मला बऱ्याच महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मी जिजाऊ आणि शिवरायाचा देखावा तयार केला होता, तो पण एकदम चांगला झाला होता. आणि नंतर तिसऱ्या वर्षी मी शेतकरी बांधवाबद्दल आत्मीयता आणि शेतकऱ्यावर म्हणजे किती कष्टातून शेतकरी आपल्यापर्यंत अन्न पुरवतो आणि किती हे करते आणि त्याला किती नुकसान हे करावं लागते, ते तो देखावा केला होता. आणि यावर्षी जन्म बाईचा कसा होतो, म्हणजे सुरुवातीपासून बाईंना किती कष्ट करावं लागतात आणि बाई कोणत्याही कार्यक्रमात, कोणत्याही कार्यक्षेत्रात अग्रेसर आहे, ती कशातच मागं पडत नाही, हा देखावा सादर केलेला आहे. यामध्ये मला महिलांचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.